वसमत शहरातल्या अल्पभूधारक शेतकऱ्यांचा मुलगा CA परीक्षेमध्ये घवघवीत यश प्राप्त झाल्याने भोसले परिवाराच्या वतीने त्याचा सत्कार करण्यात आला. आज 6 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारामध्ये वसमत कौठा रोडवरील दत्त मंदिराजवळ राहणाऱ्या विलासराव तळेकरांचा चिरंजीव अंकुश तळेकर याचं शिक्षण जे आहे ते पूर्ण वसमत शहरामध्ये झालेलं आहे आणि तो आज पुणे येथील CA परीक्षेमध्ये त्याचा निकाल लागला आणि तो निकाल प्राप्त झाल्याने घवघवीत यश देखील त्याला मिळालेलं आहे. त्यामुळे भोसले परिवाराकडून त्याचा व त्याच्या आईचा सन्मान देखील या ठिकाणी केला आहे, सत्कार केला आहे, पेढे भरवून आनंद देखील साजरा केला आहे. पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देखील दिल्यात. गरिबीतून शेतीच्या कामातून रोजमजुरी करून अंकुशला आईवडिलांनी शिकवले, त्यामुळे आज त्याचे या ठिकाणी सर्वत्र कौतुक देखील होत आहे आणि हे कौतुक पाहण्यासाठी त्याचे वडील या जगात राहिले नाहीत, म्हणून अंकुशच्या आईचे डोळे पाणावल्याचे दिसले.
विलासराव तळेकर यांचे चिरंजीव अंकुश हा CA pass झाला असे आम्हाला कळाले. त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम त्याचे खूप खूप अभिनंदन करू. पाहून अंकुशचा प्रवास हा खूप खडतर होता. खडतर म्हणजे वडील आणि आई रोज मजुरी करायचे. जे काही वडिलोपार्जित शेती होती त्याच्या शिक्षणासाठी म्हणा, त्यांच्या परिस्थिती म्हणा, त्यांनी विकून याला पण काही लावली आणि काही घर परिवाराला सुद्धा लावली. त्याच्यामुळं त्यांनी खूप जिद्दीवर आणि मेहनतीवर अंकुशनं ही CA पदवी आज संपन्न केली आहे. पण ही पदवी घेण्यामागं खूप कठीण म्हणजे परिश्रम घ्यावं लागतात. पण ही CA पदवी हा म्हणजे अशी नाही की बाबा आपण एखादा कोर्स 2 वर्षाचा करायचा, नंतर आपण CA होतो, तसं नाही. त्याच्यामध्ये फर्स्ट अटेम्प्ट, सेकंड अटेम्प्ट, काही ग्रुप असतात, वेगवेगळ्या एक्झाम असतात आणि याचा अभ्यास इथं नसून पुण्याला करायचा असतो. आणि पुण्याचं शिक्षण आज वसमतसारख्या ठिकाणी किंवा हिंगोलीसारख्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी बी शिकवायचं म्हणलं तर आज खूप काही असं असंख्य अडचणी आहेत. आर्थिक परिस्थिती सगळ्याची बेताची आहे. पण तरी पण विलासराव असो का आमच्या ताई असो, यांनी यांच्या कष्टाचा एक ना एक रुपया या अंकुशला आज लावून त्यांनी आज त्यांच्या चिरंजीवाला हे यश संपादन करण्यासाठी खूप मोठं प्रोत्साहन दिलं. पण एक दुर्भाग्याची गोष्ट अशी आहे की यांच्या वड अंकुशच्या वडील आहेत विलासराव, यांची अशी खूप इच्छा होती की माझा मुलगा CA व्हायलाच पाहिजे. ते असे मनोमाने आम्हाला कधी जाता येता म्हणायचे की बाबा माझा मुलगा होणारच, होईलच. पण दुर्भाग्य असं म्हणा की 2च वर्षाखाली त्यांचं थोडं 2च महिन्याखाली त्यांचं आकस्मिक थोडं निधन झालं, थोडी तब्येत बरोबर नसल्यामुळं, पण ते आज नाही. त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यात मोठं दुःख ते आहे की याचा तर आज हा खूप हे झाला, पण याच्या यशावर आज जे विरजन म्हणतात ते आज वडिलाचे विरजन असल्यामुळं याला आज असं कोणताही सत्कार वगैरे नको वाटू लागला, तरी पण आमच्या विनंतीला मान ठेवून इथं जे राहणार आहेत आमचे सगळे नातेवाईकच आहेत. आमचा भोसले परिवार आहे, चव्हाण परिवार असेल, काही गारकर परिवार असेल, या सगळ्यांनी मिळून आम्ही असं ठरवलं, बाबा चला काही हरकत नाही, तुझे वडील जरी नसले पण त्यांची जी इच्छा होती तू ती आज इच्छा संपादन केली. त्यांच्या आज आत्म्याला याच्या यशामुळे त्यांच्या आज आत्म्याला आज खूप म्हणजे मनोभावे आम्ही विनम्र अभिवादन करतो आणि अंकुशला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
माझं नाव अंकुश विलासराव तळेकर. मी एक परिस्थिती खूप गरीब असताना आईवडिलांनी शेतात काम करून शिकवलं मला. वडील सालान होते, साल धरलं, दुसरा काही परिस्थितीचा सोर्स नव्हता, तरी पण त्यांनी मला शिकवलं, त्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि मला खूप कष्ट करून त्यांनी इथपर्यंत पोहोचवलं. माझी परिस्थिती काही नसतानाही, मला कुठलाही सपोर्ट नसताना, आणि मी सुरुवात केली तेव्हा जस्ट की मला विचारून सगळ्यांना काम केलं CA ऑफिसमध्ये पुण्यामध्ये. आणि तेव्हा कळालं की हे असाही कोर्स असतो. काही आधी काही माहीत नव्हतं. माझं कॉमर्स झालं 12वी बहिर्जी कॉलेजमधून वसमत इथून, आणि नंतर मग या क्षेत्रात उतरलो. सुरुवातीची परीक्षा फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास झालो. नंतर वाटलं की आपण हे करू शकतो. आधी असं वाटायचं की फक्त इंग्लिश मिडियम किंवा मग त्यांचीच काम आहे ते, आपल्या गरीब मुलांचं कुणाचं काम नाही आहे याच्यामध्ये, कारण की खूप इंग्लिशमध्ये असतं सगळं. नंतर नंतर कळायला लागलं की जसं जसं करत गेलो तेव्हा कळालं की ठीक आहे, करू शकतो. पहिली परीक्षा फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास झालो, दुसऱ्या परीक्षेसाठी अटेम्प्ट लागले, 2 अटेम्प्ट लागले. पण नंतर घरच्यांनी, आईने, वडिलांनी खचू दिलं नाही, सगळ्यांनी सपोर्ट केला की नाही तू कर, होशील म्हणून. आणि त्यानंतर मग तसं करत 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 सेकंड परीक्षा पास झालो. नंतर आर्टिकलशिप संपली. फायनलला आल्यानंतर पण थोडंसं खूप स्ट्रगल झालं, पण होपसो सगळ्यांनी सपोर्ट केला, सगळ्या परिवारांनी, सगळे यांनी, त्यामुळे मग पोहोचलो या इथपर्यंत मी आता.
तुम्हाला CA होण्यामध्ये तेच का व्हावं वाटलं?
कारण की मला त्यात अकाउंट्समध्ये आवड असल्यामुळे आधीपासून मला 12वीला अकाउंट्समध्ये पण 100पैकी 100 मार्क्स होते. त्यामुळे मला बरेच जणांनी सुचवलं की तू CAच कर म्हणून, कारण की अकाउंट्समध्ये जर 12वीला बोर्डामध्ये 100पैकी 100 मार्क असतील तर तू हे करू शकतो म्हणून. आणि त्यामुळे मला एक क्षेत्राची आवड तिथूनच झाली.
रिझल्ट लागला?
माझा आजच लागला, सकाळी 8 वाजता रिझल्ट लागला सकाळी. पप्पांचं एक 2 वर्ष 2 महिन्याआधी फक्त पप्पांचं निधन झालं, त्यामुळे आज ते आमच्यासोबत नाही आहेत, हे आनंदाचा क्षण हे करायला, त्यामुळे एक ते दुःख आहे त्या बाबतीचं की त्यांची फक्त कमी महसूस होते फक्त.